नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचे लाईव्ह बाजारभाव आपल्या मोबाईलवर कसे पाहायचे व सर्व पिकाचे व सर्व बाजार समितीचे वेगवेगळे बाजारभाव काय आहेत ते आपल्या मोबाईलवर कशाप्रकारे पाहता येईल याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपणाला लाईव्ह बाजारभाव पाहण्यासाठी गुगल क्रोमवरती यायचं आहे मित्रांनो. त्यामध्ये सर्च करायचं आहे मित्रांनो MSAMB. असं सर्च केल्यानंतर मित्रांनो पुढील बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी लँग्वेज म्हणजेच भाषा बदलायचं आहे मित्रांनो. आपण इथे इंग्लिश आहे, त्या ठिकाणी आपण मराठी हा ऑप्शन निवडू शकतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला असे खाली चार ऑप्शन दाखवले जाईल मित्रांनो. बाजार समिती, खाजगी बाजार आणि थेट खरेदी आणि ई लिलाव असे ऑप्शन दाखवले जाईल मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला बाजार समितीनुसार आपल्याला म्हणजे कोणत्या बाजार समितीचे भाव आपल्याला पाहायचे ते बाजार समिती या ऑप्शन ते निवडायचं मित्रांनो. त्यानंतर खालीसुद्धा आपण बाजार समिती निहाय हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करून मित्रांनो आपल्याला जी आपल्या जवळची बाजार समिती आहे मित्रांनो, म्हणजेच आपण ज्या ठिकाणी आपण आपला माल विकणार आहे त्या ठिकाणची आपण बाजार समिती सिलेक्ट करायचा मित्रांनो. त्यानंतर आपण त्या ठिकाणी खाली पाहू शकता मित्रांनो, जसं मी इथं बाजार समिती छत्रपती संभाजीनगर असं निवडलेलं आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता डाव्या साईडला शेतीमाल, त्यानंतर त्या मालाचे जात, प्रत, परिमाण म्हणजेच मित्रांनो क्विंटलमध्ये आवक किती आहे, कमीत कमी दर किती आहे, जास्तीत जास्त दर आणि मीडियम दर किती आहे असं या ठिकाणी ऑप्शन दाखवलं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला वरती आपण पाहू शकता दिनांक या ठिकाणी दाखवले आहे मित्रांनो. मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता आपण ज्या बाजार समितीचं नाव सिलेक्ट केले आहे त्या बाजार समितीचे आपल्याला इथं आपल्याला त्या शेतीमालाचे भाव म्हणजेच कमीत कमी, जास्तीत जास्त आणि मीडियम असे भावाचे प्रकार दाखवले मित्रांनो. आवक किती आहे हे सुद्धा दाखवले आहे मित्रांनो. आपण ज्या मालाचे भाव पाहायचे त्या ठिकाणी आपण मित्रांनो खालती आपण भाव पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो ज्या तारीखसुद्धा आपण त्या ठिकाणची पाहू शकता मित्रांनो. रोजच्या रोज आपण ही माहिती मोबाईलवर पाहू शकता मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला जर दुसऱ्या बाजार समितीचे जर आपल्याला बाजारभाव पाहायचे असेल तर मित्रांनो आपण वरती सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करून मित्रांनो आपण बाजार समिती दुसरी निवडू शकता मित्रांनो आपण. परंतु मित्रांनो जर आपल्याला फक्त एकाच पिकाची बाजारभाव जर पाहायचा असेल मित्रांनो, म्हणजे एकाच शेतमालाचा जर बाजारभाव हवे असेल तर मित्रांनो आपल्याला सिलेक्ट बाजार समितीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला शेतमाल निहाय हे ऑप्शन निवडायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला शेतमाल निवडा हा ऑप्शन दाखवला जाईल मित्रांनो या ठिकाणी. यामध्ये शेतमाल निवडा या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला असं जे आपले पीक आहे ते पीक आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. जसं मित्रांनो सोयाबीन हे ऑप्शन सिलेक्ट केले आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो मला समजा मित्रांनो जर मला फक्त सोयाबीन याच पिकाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये किती आहे हे पाहायचे आहे, त्यामुळे मी इथं सोयाबीन सिलेक्ट करेन मित्रांनो. तुम्ही जो ज्या मालाचे भाव पाहिजे त्या भाव आपल्याला सिलेक्ट करायचा मित्रांनो. त्यानंतर आपण इथे पाहू शकता मित्रांनो, इकडं बाजार समितीचे नावं दिले आहेत मित्रांनो, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीन या मालाला किती भाव आहे आपण पाहू शकता. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर किंवा सर्वसाधारण दर. जर आपल्याला मित्रांनो एका पिकाचे जर नाव, एकाच पिकाचे जर भाव पाहायचे असेल तर मित्रांनो आपण या ठिकाणी बाजार समिती घेऊन त्यानंतर मित्रांनो शेतमाल निहाय हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे माल निवडायचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपण बाजार समितीमधील कोणत्या बाजार समितीमध्ये या पिकाला जास्त भाव आहे हे आपण पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे सर्व महाराष्ट्रातील सर्व बाजार समिती निहाय इथे आपल्याला नावे दाखवले जाईल. त्यामध्ये मित्रांनो आपण जे बाजार समितीत किती भाव आहे हे आपण या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपण घर बसल्या मोबाईलवरून आपल्या शेतीमालाचे भाव रोजच्या रोज आपण या मोबाईलवरून आपल्याला पाहता येतो मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला msamb.com ही वेबसाईट खास आपल्या शेतमालाची भाव पाहण्यासाठी कामाची आहे मित्रांनो. मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.